ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. हॉटेलमध्ये पाणी घेण्यासाठी गेलेल्या तरुणास धक्का लागल्याच्या कारणावरून 3 जणांनी बेदम मारहाण केली आहे. तसेच लाकडी ठोकळ्यानं केलेल्या मारहाणीमध्ये फिर्यादी गंभीर जखमी झालाय. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाली आहे. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनमध्ये 3 आरोपींच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरी योग्य कलम लावून तातडीनं आरोपींना अटक करण्यात यावी अशी मागणी जखमींच्या नातेवाईकांनी निवेदनाद्वारे केली आहे. नान्नज इथे 17 जून रोजी संध्याकाळी 6च्या सुमारास फिर्यादी विक्रम बबन कोळी हा एका हॉटेलमध्ये त्याचा भाऊ येणार असल्यामुळे थांबला होता. त्यावेळी फिर्यादी हा हॉटेलमध्ये पाणी घेण्यासाठी गेला. त्यावेळी तिथे बसलेला आरोपी सोमनाथ भरत मोहोळकर याच्या पायाची लात फिर्यादी विक्रम कोळी यांना लागली. त्यावेळी फिर्यादी कोळी यांनी त्याला विचारणा केली असता तो फिर्यादीस शिवीगाळ करून म्हणाला की तुला दाखवतो आता. त्यानंतर फिर्यादी कोळी हा हॉटेलच्या समोर आला असता तिथे दुसरे आरोपी असीम जब्बार शेख आणि छोट्या हरुण शेख हे फिर्यादीच्या जवळ आले आणि शिवीगाळ करू लागले. तसेच सोमनाथ होळकर सोबत वाद का घालतो असं म्हणून लाथाबुक्क्यांनी मारहाण देखील केली. त्यानंतर आरोपी छोट्या हरुण शेख यानं तिथे असलेल्या मटण तोडण्याचा लाकडी ठोकळा उचलून फिर्यादी विक्रम कोळी यांच्या डोक्यात घालून त्यांना गंभीर जखमी केलं. तसेच सोमनाथ मोहोळकर यांनी फिर्यादीस पाठीवरती लाथ मारून तसेच हातानं तोंडावरती मारहाण केली. त्यावेळी फिर्यादीचा भाऊ रमेश कोळी हा भांडणं सोडवण्यासाठी मध्ये आला असता त्यास सोमनाथ मोहोळकर यानं लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि आसिफ शेख आणि छोट्या शेख यांनी त्यास शिवीगाळ केली. तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. या प्रकरणी फिर्यादी विक्रम बबन कोळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी सोमनाथ भरत मोहोळकर, आसिफ जब्बर शेख आणि छोट्या हरुण शेख यांच्या विरुद्ध जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत सदर जखमींची परिस्थिती चिंताजनक असून देखील पोलिसांनी आरोपींच्या विरोधात योग्य ते कडक कलम लावलं नाहीये, साधं कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपी हे गावगुंड आणि वाईट प्रवृत्तीचे आहेत. त्यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे. त्यांच्याकडनं अशा स्वरूपाच्या घटना पुन्हा घडू नयेत यासाठी त्यांच्यावरती योग्य आणि कडक ती कारवाई करून तीनही आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी जखमीचे नातेवाईक महेश कोळी यांनी दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार लोखंडे हे करतायत.
माझं नाव विक्रम बबन कोळी. मला जे हानमार झाली आज 4-5 दिवस झाले, ते आरोपी अजून बाहेरच आहेत. त्याच्यानुसार त्यांच्या फक्त साधा गुन्हा दाखल केलेला आहे, त्याला अजून अटक सुद्धा झालेली नाही.
मी महेश रमेश कोळी, राहणार पोतेवाडी. मंगळवारी 17 जून रोजी माझे चुलते विकास बबन कोळी यांना गंभीर प्रतीची मारहाण नान्नज येथे करण्यात आली. त्याच्यानंतर आम्ही त्यांना हॉस्पिटल, श्री समर्थ हॉस्पिटल जामखेड येथे दाखल केले आणि आज FIR दाखल झालेली आहे पोलीस स्टेशनमध्ये. तर आजपर्यंत पोलिसांनी आरोपींना अटक केलेली नाही आहे. तर पोलिसांनी त्यांना अटक करावी ही विनंती आणि इथून पुढे असे गुन्हे घडू नये याच्यावरती पोलिसांनी लक्ष द्यावे. त्या दिवशी त्यांना लाकडाच्या मोठ्या ठोकळ्याने गंभीर प्रतीची मारहाण करण्यात आली. त्या घटनेमध्ये त्यांचा जीवही जाऊ शकत होता. त्यानुसार पोलिसांनी कलम लावून, योग्य ते कलम लावून कारवाई करावी ही पोलिसांना विनंती करू आम्ही. कारण की पोलिसांनी आता जो गुन्हा दाखल केलेला आहे तो एकदम साधे कलम लावून गुन्हा दाखल केलेला आहे. जखमा गंभीर स्वरूपाच्या असताना त्यांनी साधे कलम लावले. तर त्याच्यानुसार त्यांनी त्या कलमांमध्ये फेरबदल करून जखमा बघून योग्य योग्य गुन्हा नोंद करावा ही विनंती. अटक नाही झाली तर आम्ही माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांना एक निवेदन पत्र तयार करून आम्ही त्यांच्यापर्यंत सादर करू आणि त्यांच्याकडे विनंती करू की आरोपींवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
अशोक वीर, c 24 तास, जामखेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.